नमस्कार. सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर चारूमित्रा रानडे, गोव्यावरून. पूर्वाश्रमीची मी माखीजानी, म्हणजेच माझी मातृभाषा आहे सिंधी, तर सासूभाषा आहे मराठी. आपण आपल्या मातृभाषेवर नेहमी प्रेम करत असतो. सिंधी भाषेत पण म्हटलेलं आहे की "जिंदा रहे शल सिंधी बोली, ॾिनम माउ मूंखे जंहिंमें लोली." तर मराठीत आपण म्हणतो की लाभले भाग्य आम्हास बोलतो मराठी. पण मला असं वाटतं की सुरेश भटांची म्हटलेली ही उक्ती आज फक्त स्लोगनपुरती राहिलेली आहे. आपण आपल्या मातृभाषेचा वापर खूप कमी करतो. मला तर खूपच दुर्दैव वाटतं की महाराष्ट्रीयन लोकं जरा तरी मराठी बोलतात, साहित्य वाचतात, पण सिंधी भाषा तर बोलली पण जात नाही. साहित्य आणि कविता, संगीत तर खूपच दूर. मला सिंधी, उर्दू, हिंदी साहित्य, संगीत आणि कवितांवर नितांत प्रेम होतं, आजही आहे. पण मराठी परिवारामध्ये आल्यामुळे, सासूबाईंमुळे त्यांच्यासोबत त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यामुळे मला मराठी साहित्य, मराठी संगीत आणि मराठी कविता समजायला लागल्या आणि काय वाचलं पाहिजे ते मला त्यांनी शिकवलं खूप चांगल्या पद्धतीने. त्यामुळेच मी कवी आरती प्रभू, शांता शेळके, कवी अनिल ह्यांच्या कविता वाचत गेले, आजही वाचते. तसंच साहित्यामध्ये व. पु. काळेंपासून जी. ए. कुलकर्णींपर्यंत पुस्तकं मी वाचले आणि मराठी संगीत, चांगली गाणी काय काय ऐकली पाहिजे ते पण मला सासूबाईंनी शिकवलं. एक चांगली गोष्ट म्हणजे मराठी भाषेतले बारकावे, त्या भाषेतलं सौंदर्य स्थान, ते त्या मला खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगायच्या. कारण आपण व्यवहारामध्ये भाषा बोलणं वेगळी, पण त्या भाषेतली ती वैशिष्ट्ये आपल्याला जोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत आपल्याला ती भाषा नीटशी समजत नाही. आणि चटकन लोकांना पण कळतं की ही अमराठी मुलगी मराठी बोलते. तर त्या म्हणायच्या की भाषेतले सौंदर्यस्थान पण तुला समजले पाहिजे. तर त्या मला कुठलीही गोष्ट जेव्हा कुठलं काम सांगायच्या की ही गोष्ट, वस्तू इथे ठेव किंवा ही वस्तू इकडून आण, तर माझा प्रश्न असायचा, कशाला? तर त्या मला म्हणायच्या की कशालामध्ये उर्मटपणा आहे. आपण जेव्हा का विचारतो की हे मी का करू, तर त्याच्यामध्ये नम्रपणा आहे. आता हा फरक मला कधीच माहिती नव्हता. मला मराठी भाषा बोलता यायची, पण हे जे बारकावे आहेत. तसंच त्या म्हणायच्या की आमचं घर आणि आपलं घर ह्याच्यात पण फरक आहे. आपलं घर म्हणण्यामध्ये एक इन्क्लुझिव्हनेस आहे, तुम्ही सामावून घेताय त्या व्यक्तीला. तर हे फरकसुद्धा मला माहिती नव्हतं. खाण्यापिण्याचे पदार्थ तर मी कधी बघितले पण नव्हते. विळी शब्द मला माहिती नव्हतं. विळीवर कसं नारळ खोवतात हे मला त्यांनी शिकवलं. खवलेल्या नारळाची चटणी आणि नारळ खिसणं ह्याचं तर फरक त्यांनी मला शिकवलं. देवाचं नैवेद्याचं ताट कसं करायचं आणि त्यामागचं शास्त्र काय आहे, त्यांनी ते पण मला शिकवलं. म्हणजे मराठी भाषा, कल्चर, साहित्य, त्याचे सौंदर्यस्थळ, ते सगळं मला त्या शिकवत गेल्या आणि ते शिकण्यामध्ये एक खूप आनंदाचा भाग होता की सिंधी भाषेचं पण मी जतन केलं, त्याचं कवितेशी माझी नाळ मी जोडून ठेवली. अनुवाद पण मी करत आले, आजही करते. सिंधीतून हिंदीत करते किंवा हिंदीतून सिंधीत करते, मराठीतून सिंधी कवितांमध्ये अनुवाद करत असते. हे सगळं करत असताना मला असं वाटतं की सासूबाईंमुळे मला दोन्ही कल्चर्सचं आस्वाद जास्त घेता आलं आणि ज्याने आपण आपलं व्यक्तिमत्व आपलं जास्त समृद्ध करू शकतो. आणि आज मी बघते युवा पिढीला मराठी बोलताना, "नाही रे, ते पुस्तक मला नाही भेटलं." ते पुस्तक मिळालं असं म्हणायला पाहिजे. मला त्यांना सांगावंसं वाटतं की अरे, व्यक्ती आपल्याला भेटतात, वस्तू जी आहे ते मिळतात. म्हणजे मीट आणि फाइंड इंग्लिशमध्ये हा जो फरक आहे की we meet people but we have to find things, missing things. तर हे मला त्यांना सांगावंसं वाटतं आणि ह्या छोट्या छोट्या चुका ते करत असतात, which is not correct. तर सुरेश भटांनी ते जे म्हटलेलं आहे ते स्लोगन पुरता न राहता आपण भाषेवर प्रेम केलं पाहिजे, दैनंदिन व्यवहारामध्ये भाषा बोलली पाहिजे. मला आठवतं 30 वर्षापूर्वी जेव्हा मी मेडिकल प्रोफेशन स्टार्ट केलं तेव्हा एखाद्या सर्जरी रूममध्ये, ऑपरेशन थिएटरमध्ये जेव्हा एखादे सर्जन यायचे आणि त्यांना जेव्हा कळायचं की ॲनस्थेटिस्ट पण महाराष्ट्रीयन आहे, तर ते लगेचच इंग्लिश सोडून मराठी भाषेत बोलायचे. हा जो भाषेवरचा असणारा प्रेम आहे आणि हा जो व्यक्ती व्यक्तीमधला निर्माण होणारा जिव्हाळा आहे, ते आपल्या मातृभाषेमुळेच होऊ शकतं. तर त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मातृभाषेवर प्रेम केलं पाहिजे आणि व्यवहारामध्ये ती भाषा बोलली गेली पाहिजे. एवढंच माझा संदेश आहे सगळ्यांना. Media Bharat चॅनलची मी अतिशय ऋणी आहे की त्यांनी मला चान्स दिला आणि आपलं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.